शहर वाहतूक शाखेचे राजू पट्टणकुडे यांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती. इचलकरंजी शहर वाहतूक शाखेतील प्रामाणिक व कर्तव्यनिष्ठ पोलीस हवालदार राजू रामचंद्र पट्टणकुडे यांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती मिळाली आहे. या नवीन पदाचा स्टार त्यांचे वडील म्हणजेच सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री रामचंद्र भीमाप्पा पट्टणकुडे यांच्या हस्ते लावण्यात आला. तसेच इचलकरंजी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार यांच्या हस्ते अधिकृतरित्या स्टार प्रदान करण्यात आला. राजू पट्टणकुडे यांना नुकतेच पोलीस महासंचालक पदक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मिळाले होते. तर आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी त्यांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून पदोन्नती करण्यात आली आहे. ही नियुक्ती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशाने करण्यात आली. आपल्या अधिकाराचा आणि पदाचा उपयोग गरजू व चांगल्या माणसांच्या मदतीसाठी करणारे अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या या पदोन्नतीबद्दल त्यांच्यावर विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून हे त्यांच्या प्रामाणिक व कर्तव्यनिष्ठ सेवेला मिळालेले योग्य फळ असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले आहे. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.